नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून मी शेतकऱ्यासाठी आनंद आनंद देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज एक ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट पर्यंत तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आता म्हणजे आजपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस आजपासून कमी होणार आहे फक्त तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन आज, आज ते दिवस दोन ऑगस्ट पर्यंत थोडा तुरळक भागात होऊ शकतो पण सर्व आता पाऊस सध्या तरी पडणार नाही म्हणून अंदाज सर्वप्रथम लक्षात मग आता हे पाऊस कधीपर्यंत चालणार आहे तर तुम्हाला सांगतो हे आज आणि उद्याचे दिवस स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत असा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं पण सांगायचं झालं तर तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या कारण करुं की नऊ ऑगस्टला म्हणजे नऊ ऑगस्टला राज्यामध्ये परत पाऊस सुरू होणार आहे तोपर्यंत तो तुम्ही काय करा कापसाच्या मेहनती करून घ्या उसाला खत घालायचं तर ते घालून घ्या त्याच्यानंतर फवारण्या करू शकतात सोयाबीनला देखील फवारण्या करू शकतात कारण की नऊ तारखेपासून ते सोळा तारखेच्या दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा नऊ ऑगस्टच्या सोळा दरम्यान पण सुरुवात कुठून होणार आहे तुम्हाला सांगतो सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की कोल्हापूर त्याच्यानंतर सांगली त्याच्यानंतर बेळगाव बेळगाव निपाणी म्हणजे कर्नाटक त्याच्यानंतर इकडं तो धाराशिव धाराशिव कोण त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा आणि असाच इकडं चंद्रपूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आठ तारखेलाच रात्रीच्याला पाऊस सुरू आहे त्याच्यानंतर नऊला ला तो पाऊस परत सर करणार आहे मग नऊच्या नंतर परत तो पाऊस काय होणार आहे मराठवाड्यात देखील म्हणजे मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव हिंगोली संभाजीनगर जालना जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर वाशिम इकडं तसं त्याच्यानंतर या भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये दे देखील काय होणार आहे नऊ तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं खास करून हा अंदाज अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगतो अहिल्यानगरच्या शेतकऱ्याचे खूप फोन आले की आमच्या अहिल्यानगरमध्ये पाऊस नाही तर अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे तुमच्याकडे नऊ ऑगस्ट दहा अकरा आणि बाराच्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हे आंध त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडणार आहे कोकणात देखील पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर नाशिककडे देखील पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगरला पाऊस असणार आहे बुलढाण्याकडे पाऊस असणार आहे अकोल्याकडे पडणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा